मालेगावात चिमुकलीसोबत घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्र हळहळला होता. शेजारीच राहणाऱ्या, नेहमी घरात वावर असणाऱ्या व्यक्तीने अत्याचार करून चिमुकलीची हत्या केली होती. मालेगाव सारखीच एक घटना 2012 मध्ये जालन्यात घडली होती. Ravi Ghumare नावाच्या आरोपीने 6 मार्च 2012 रोजी जालना शहरातील इंदिरानगर परिसरात 2 वर्षाच्या चिमुकलीचा चॉकलेटचा आमिष दाखवून अपहरण केलं आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणात 16 सप्टेंबर 2015 रोजी स्थानिक सत्र न्यायालयाने आरोपी रवी घुमारेला फाशीची शिक्षा सुनावली होती. ही शिक्षा जानेवारी 2016 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने कायम ठेवली. त्यानंतर आरोपीने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. मात्र 3 ऑक्टोबर 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाने त्याची याचिका फेटाळत फाशीची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर आरोपीने महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे दयेसाठी याचिका केली. ही याचिका 2020 मध्ये फेटाळली. त्यानंतर त्याने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे दयेची याचिका दाखल केली. मात्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आरोपीची ही दयेची याचिका फेटाळली आहे. नेमकं या प्रकरणात काय काय घडलं पहा.
दिनांक 6 मार्च 2012 रोजी एक 2 वर्षाची मुलगी इंदिरानगर येथील तिच्या राहत्या घरासमोर खेळत असताना संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास आरोपी Ravi Ghumare याने या 2 वर्षाच्या मुलीला स्वतःच्या घरात घेऊन गेला. त्यानंतर सदर मुलीवर बलात्कार करून तिचा त्या ठिकाणी त्याने खून केला. सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन कदीम जालना येथे आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 56/2012 कलम 302, 376, 363 भारतीय दंडविधान प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर प्रकरणी तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र सिंग गौर यांनी गुन्ह्याचा तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे तत्कालीन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट श्री मुकुंद कोल्हे साहेब यांनी सरकार पक्षातर्फे सदरील केसमध्ये जे आहे कामकाज पाहिलेलं आहे. संपूर्ण केसमध्ये आलेला पुरावा आणि या गुन्ह्याचं स्वरूप लक्षात घेता माननीय सत्र न्यायालयाने आरोपीला दिनांक 16/9/2015 रोजी फाशीची शिक्षा या ठिकाणी जी आहे सुनावलेली होती. सदर शिक्षेच्या विरोधात आरोपी Ravi Ghumare याने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी फौजदारी अपील दाखल केले. त्या प्रकरणामध्ये माननीय सत्र न्यायालयाचा निकाल कायम ठेवत आरोपीचे अपील माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी फेटाळून लावले. माननीय उच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात आरोपीने माननीय सर्वोच्च न्यायालयात फौजदारी अपील दाखल केले.
त्या अपिलामध्ये सुद्धा माननीय सत्र न्यायालयाचा निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवत आरोपीचे अपील जे आहे या ठिकाणी फेटाळून लावले. आणि त्यानंतर आरोपीने महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र शासन यांच्याकडे दया याचिका दाखल केली. सदर याचिका सुद्धा माननीय राज्यपाल यांनी फेटाळून लावली. त्यानंतर माननीय राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे आरोपीने दया याचिका दाखल केल्याची माहिती आहे.
सर, मला सांगा की हा संपूर्ण जी घटना होती ती नेमकी काय घटना होती, कशी स्वरूपाची घडली होती आणि आरोपींना कशा प्रकारचं हे कृत्य केलं होतं?
घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी आहे, एकंदरीत संपूर्ण गुन्ह्याचं स्वरूप जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल. एक 2 वर्षाची चिमुरडी ज्यावेळेस तिच्या घरासमोर खेळत होती त्यावेळेस आरोपीने तिला उचलून नेऊन स्वतःच्या घरात नेऊन अशा प्रकारचं गैरकृत्य जे आहे या छोट्या मुलीसोबत केलेलं आहे. आणि या प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे जरी बघितले तर त्यात सुद्धा माननीय न्यायालयाने जे आहे तर ऑब्झर्वेशन सुद्धा अशाच प्रकारे घेतलेले आहे की त्या मुलीचं जीवन सुरू होण्याच्या अगोदरच या आरोपीने जे आहे या ठिकाणी संपवलेलं आहे.
उसे जल्द से जल्द फांसी होना चाहिए. हमारी बच्ची जो थी 2 साल की नाबालिग बच्ची थी, उसको सीधे मम्मी पापा के सिवा उसको दूसरी बात करना ही नहीं आती थी. और वो जो Ravi Ghumare था, जो कुकर्म करने वाला, वो तो 20-22 साल का था. उसकी बहुत बड़ी गलती हुई, उसने हमारी बच्ची को चबूतरे पे से खेलता हुआ उठाकर घर में लेकर गया, उसके साथ बुरा काम किया, बुरा अंजाम दिया, उसने बच्ची को जान से खत्म कर दिया, उसके साथ गलत काम किया. ऐसे आरोपियों को जो भी है तो उन्हें जल्द से जल्द सरकार ने फांसी की सजा देना चाहिए, या तो फिर उनका चौराहे पे लाकर या जहाँ पर जो कुकर्म कर रहे हैं वो लोग, उन्हें वहां पर लाकर उनका इनकाउंटर करना चाहिए. हाँ, जिस तरह निर्भया को तुरंत इंसाफ मिला, ऐसा हमारी बच्ची को 14 साल हो गए तो उसको अभी तक इंसाफ क्यों नहीं मिला? हमारी सरकार से बस यही अपील है, क्या वो बच्ची नहीं थी, उसमें कोई जान नहीं थी, वो किसी की औलाद नहीं थी? आज उसके माँ बाप का औलाद नहीं है, उस बच्ची के ऊपर उनका औलाद नहीं है. हम वो उनकी नहीं, वो हमारी औलाद है, हमारी बच्ची थी वो उनकी नहीं थी. हमारी बच्ची को जल्द से जल्द आप इंसाफ दीजिए. हमारी सरकार से बस यही इल्तिजा है क्या ऐसे जो भी दरिंदे हैं, इन दरिंदों को जल्दी से जल्दी इन पर एक्शन लेना चाहिए. उसे उन्हें पुलिस वालों ने संरक्षण दे दिया.
अच्छा, आज देश की जो राष्ट्रपति है द्रौपदी मुर्मू, उन्होंने आरोपी को फांसी की शिक्षा सुनाई है.
वो
क्या लगता है आपको, बच्ची को इंसाफ मिला ऐसा लगता है आपको?
जब उसको फांसी की शिक्षा हो जाएंगी, जिस दिन उसको फांसी लग जाएंगी उस दिन हमें ऐसा लगेगा हमारी बच्ची को इंसाफ मिला, चाहे देर से क्यों ना हो, मगर हमारी बच्ची को इंसाफ मिल रहा है.
राष्ट्रपती पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर द्रौपदी मुर्मू यांनी फेटाळलेली ही तिसरी दयेची याचिका आहे. दरम्यान या खटल्यात जिल्हा व सत्र न्यायाधीश AN Karamkar यांनी आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली होती. तर जिल्हा सरकारी अभियोक्ता तसेच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट मुकुंद लक्ष्मणराव कोल्हे यांची महाराष्ट्र शासनाने विशेष वकील म्हणून नियुक्ती केली होती. आता राष्ट्रपतींनी दयेची याचिका फेटाळल्याने आरोपी Ravi Ghumare याला फाशीची शिक्षा देणं निश्चित झालं असून त्यामुळे मृत चिमुकलीला न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जाते. दरम्यान ज्या दिवशी आरोपीला फाशीची शिक्षा होईल त्या दिवशी मुलीला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया मयत मुलीच्या नातेवाईकांनी व्यक्त केली. या निर्णयाचं स्वागतही केलं. आता असाच न्याय इतर प्रकरणात आणि अधिक जलद होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हा निर्णय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.